सोमवार कार्तिक त्रिपुरी पौर्णिमा, धनप्राप्तीचा महायोग. सकाळीच घरी आणा ही एक चमत्कारी वस्तू, एक दिवसात इच्छापूर्ती होऊन कुटुंबाची गरिबी संपेल. नमस्कार, आपले सहर्ष स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील आर्थिक अडथळे कायमस्वरूपी दूर करण्यासाठी वरदान ठरणार आहे. यावर्षी कार्तिक पौर्णिमेला म्हणजेच त्रिपुरी पौर्णिमेला सोमवारचा शुभ दिवस आल्यामुळे एक अत्यंत दुर्मिळ आणि प्रभावी महायोग तयार झाला आहे. कार्तिक त्रिपुरी पौर्णिमेचं अद्भुत आणि ऐतिहासिक महत्त्व. कार्तिक पोर्णिमा हा दिवस साक्षात देवदिवाळी म्हणून साजरा केला जातो. या दिवशी भगवान विष्णूंनी मत्स्य अवतार धारण केला आणि याच दिवशी भगवान महादेवाने त्रिपुरासूर नावाच्या शक्तिशाली राक्षसाचा वध करून तिन्ही लोकांची रक्षा केली होती. त्यामुळे हा दिवस भगवान शिव आणि विष्णू या दोन्ही देवतांच्या कृपेने परिपूर्ण असतो. सोमवार हा दिवस भगवान शंकरांना समर्पित आहे. पोर्णिमा हा दिवस माता लक्ष्मी आणि चंद्र, मनाची कारक यांच्या आशीर्वादाचा असतो. त्रिपुरी पौर्णिमा तिन्ही लोकांवर विजय मिळवणाऱ्या ऊर्जेचा दिवस. या तिन्ही शक्ती एकाच दिवशी एकत्र आल्यामुळे या दिवशी केलेली कोणतीही छोटीशी धार्मिक कृती किंवा उपाय तुमच्या जीवनात त्वरित आणि मोठे सकारात्मक बदल घडवू शकतो. गरिबी संपवण्यासाठी आणि धनप्राप्तीसाठी अचूक उपाय. तुमचे कष्ट असूनही तुमच्या घरात पैसा टिकत नसेल, व्यवसायात सतत नुकसान होत असेल किंवा कुटुंबाची प्रगती थांबली असेल तर हा खात्रीशीर उपाय तुमच्यासाठीच आहे. या शुभ दिवशी तुम्हाला फक्त एक वस्तू सकाळी घरी आणायची आहे आणि विधीपूर्वक तिची स्थापना करायची आहे. ती चमत्कारी एक वस्तू. ती वस्तू आहे वजा हळदीची अखंड गाठ, किंवा तुम्ही आले देखील वापरू शकता. हळद ही विष्णू स्वरूप मानली जाते आणि तिजोरीतील नकारात्मक ऊर्जा शोषून धन आकर्षित करण्याची क्षमता तिच्यात असते. वेळ आणि कृती. एक. वेळ. त्रिपुरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर सूर्य उगवण्यापूर्वी किंवा सूर्योदयाच्या वेळी ही वस्तू बाजारातून खरेदी करून आणा. दोन. शुद्धीकरण. घरी आणल्यावर ती वस्तू स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. तीन. पूजन. एका पाटावर लाल वस्त्र पसरवून त्यावर ही हळदीची गाठ आले ठेवा. त्यावर कुंकू, अक्षता, तांदूळ वाहा आणि साजूक तुपाचा दिवा लावा. चार. संकल्प. हात जोडून भगवान शंकर, माता लक्ष्मी आणि विष्णू यांचे स्मरण करा. तुमच्या मनातली एक अत्यंत महत्त्वाची इच्छा आणि कुटुंबाच्या प्रगतीचा संकल्प मनापासून बोला. पाच. मंत्रजप शक्य असल्यास ओम श्रीम ह्रीं श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध या मंत्राचा अकरा किंवा एकवीस वेळा जप करा. सहा. स्थापना. पूजेनंतर ही हळदीची गाठ एका लाल रंगाच्या रेशमी वस्त्रात बांधा. हे गाठोडे तुमच्या घरातील तिजोरीमध्ये, धन ठेवण्याच्या ठिकाणी किंवा तुमच्या व्यवसायाच्या गल्ल्यात कॅशबॉक्स शांतपणे ठेवून द्या. उपायाचे अद्भुत परिणाम. एक दिवसात तुमची मनातली तीव्र इच्छा पूर्ण होण्यासाठी नवीन मार्ग दिसू लागतील. अखंड धन तिजोरीत ठेवलेली ही वस्तू धन चुंबकाप्रमाणे काम करेल आणि घरात पैशाची आवक वाढेल. प्रगती आणि समाप्ती. कुटुंबाची अडलेली प्रगती सुरू होईल आणि आर्थिक गरिबी हळूहळू संपुष्टात येईल. नकारात्मकता दूर. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन शांतता आणि समृद्धी नांदेल. पूर्ण श्रद्धेने, सकारात्मक विचाराने आणि स्वच्छ मनाने हा उपाय करा. तुम्हाला निश्चितच चांगले परिणाम दिसतील.
तर मित्रांनो, आपण पाहिले की येणारी सोमवार कार्तिक त्रिपुरी पौर्णिमा ही केवळ एक सामान्य तिथी नाही, तर ती आहे महादेवाचा आशीर्वाद, माता लक्ष्मीची कृपा आणि चंद्राची शीतलता यांचा अद्भुत संगम. हा दिवस आपल्याला आपल्या जीवनातून दारिद्र्य आणि अडचणी दूर करून सुखसमृद्धी आणण्याची एक अनोखी संधी देत आहे. तुम्हाला आठवतंय का आपण कोणत्या चमत्कारी वस्तूबद्दल बोललो? ती म्हणजे हळदीची अखंड गाठ किंवा अखंड आले. ही केवळ एक सामान्य वस्तू नाही, तर ती आहे सकारात्मक ऊर्जा आणि धन आकर्षित करण्याची क्षमता असलेली एक शक्तिशाली माध्यम. तुम्ही ती सकाळी लवकर घरी आणून, स्वच्छ करून, कुंकू तांदूळ अर्पण करून आणि मनातल्या इच्छेचा संकल्प करून तिजोरीमध्ये स्थापित करायची आहे. किती सोपा उपाय आहे, नाही का? अनेकदा आपण मोठ्या मोठ्या उपायांच्या मागे धावतो, पण असे काही छोटे आणि श्रद्धेने केलेले उपाय आपल्या आयुष्यात अकल्पनीय बदल घडवतात. हा उपाय केवळ तुमच्या आर्थिक अडचणी दूर करणार नाही, तर तो तुमच्या कुटुंबात सकारात्मकता, आनंद आणि प्रगती आणेल. तुमच्या घरात एक शांत आणि समृद्ध वातावरण तयार होईल. मला पूर्ण खात्री आहे की जो कोणी हा उपाय पूर्ण श्रद्धेने करेल त्याला याचे शुभ परिणाम निश्चितपणे मिळतील. मला आशा आहे की या व्हिडिओमधून तुम्हाला एक सकारात्मक दिशा मिळाली असेल. आपले जीवन सुखी आणि समृद्ध बनवणे हेच आपले ध्येय आहे आणि या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी असे छोटे पण प्रभावी उपाय खूप मदत करतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आणि यामध्ये दिलेली माहिती उपयुक्त वाटली असेल तर कृपया या व्हिडिओला आवडल्याचे चिन्ह लाईक द्यायला विसरू नका. तुमचा एक लाईक मला असे आणखी उपयुक्त व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन देतो. तसेच ही महत्त्वाची माहिती तुमच्या मित्रांना, कुटुंबातील सदस्यांना आणि गरजूंना नक्की पाठवा, शेअर करा. कारण तुमच्या एका शेअरमुळे कदाचित कोणाचे तरी जीवन बदलू शकते आणि हेच तर समाजसेवेचे काम आहे. आणि हो, अजूनही जर तुम्ही माझ्या चॅनलला सदस्यत्व सबस्क्राईब घेतले नसेल तर कृपया आताच सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन घंटेचं चिन्ह दाबायला विसरू नका. यामुळे मी जेव्हा जेव्हा असे नवीन आणि महत्त्वाचे व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याची सूचना नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आपण ज्ञान आणि सकारात्मकतेच्या या प्रवासात एकत्र राहू. पुढील व्हिडिओमध्ये आपण अशाच एका नवीन आणि महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत. तोपर्यंत आपले आरोग्य सांभाळा, सकारात्मक रहा आणि आपल्या श्रद्धेवर विश्वास ठेवा. आपल्या सर्वांचे कल्याण असो. धन्यवाद.